आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
की जवळपास 50 वर्ष आम्ही एकत्र काम करतो आहोत. संगमनेर अकोला तालुका एकत्र बंधुभावासारखं वातावरण आहे. त्यांची सगळी संस्कृती हे सर्व एकत्र आम्ही कायम जपतो आणि अशा तालुक्याचं नेतृत्व त्यांनी खूप वर्ष नेतृत्व केलं. म्हणजे सभापती म्हणून नेतृत्वाला सुरुवात केल्यानंतर ते 85ला मी आमदार झालो आणि वसंतदादा पाटलांनंतर शिवाजीरावांनी, शिवाजीराव निलंगेकर हे मुख्यमंत्री होत असताना त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी ही मिळाली. त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. अनेक विभाग, आदिवासी विभाग तर त्यांनी समर्थपणे सांभाळलाच, पण अनेक विभागाचा सुद्धा जबाबदारी खूप समर्थपणे त्यांनी सांभाळली आणि राज्यामध्ये सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आदिवासीचा नेता म्हणून सुद्धा लौकिक त्यांना मिळाला, मान्यता मिळाली. आदिवासींकरता त्यांनी तर खरंच काम केलं आणि विशेषतः जर आदिवासी करता कसं काम होऊ शकतं त्याचं उदाहरण पाहायचं ठरलं तर अकोले तालुका एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. म्हणून ते केवळ आदिवासीचे नाही तर त्यांनी सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याची अशी त्यांची एक कृती होती. त्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलं. नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम तर आहेच, परंतु अकोला तालुक्याची बांधणी जी आहे, विकासाची बांधणी, त्यामध्ये पाण्याकरता केलेल्या चळवळी त्या आम्ही एकत्रच केल्या. संगमनेर तालुक्याने त्या यशस्वी आम्ही केल्या. पाण्याचं फेरवाटप करून घेण्याची चळवळ सुद्धा आम्ही एकत्र पद्धतीनंच केली, ती यशस्वी केली. आणि ह्या तालुक्यामध्ये तर सिंचनाचं एवढं चांगल्या पद्धतीनं जाळं त्यांनी विणलं की पावसाळ्यात पाऊस असायचा, परंतु नंतर उन्हाळा मात्र कठीण असायचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असायचा. सगळीकडे एक बदल त्यांनी घडवून आणला. त्यांचा उल्लेख मात्र कायम राहील तो निळवंड्याच्या कामाच्या रूपानं.
निळवंड्याचं काम आम्ही एकत्र पद्धतीनंच, कारण इथे अकोले तालुक्यात धरण होतंय, परंतु ते संगमनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर, याशिवाय राहात्याला मिळतंय, सिन्नरला पाणी मिळतं आहे, तिकडून राहुरी तालुक्याला पाणी मिळतं. असे 4-5 तालुक्यांना आणि दुष्काळी पट्ट्याला पाणी देणारा हा प्रकल्प त्यांच्या पुढाकारानं, सहभागानं, त्यांचं मोठं योगदान त्यामध्ये राहिलं, त्याच्यातून तो यशस्वी झाला. विशेषतः.